नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याविषयी बोलणार आहोत. तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला अशी एक सेवा करायची आहे. तर आज आपण या संदर्भातच संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वात महत्त्वाचं आधी काय असतं तर आपलं शरीर. आपलं शरीर चांगलं असलं, आपलं शरीर जर सुदृढ असेल तरच आपण कोणतीही कामं करू शकतो. तर आपलं डोकं शांत असलं, आपली बुद्धी चांगली असली तर आपण कामं करू शकतो. आणि आपण व्यवस्थित काम केलं चांगलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी येणार आणि लक्ष्मी आल्यावर आपल्या घरामध्ये आपलं कुटुंबसुद्धा काय होणार तर आनंदी होणार. तर अशी ही आपल्या जीवनाची साखळी असते. तर आधी आपण लहान असतो, नंतर आपण मोठे होतो, तर हळूहळू आपल्या गरजा, आपल्या अपेक्षा हे वाढत जातात. तसंच आहे ना अध्यात्मामध्ये सुद्धा आहे ना, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच सेवा आहेत, पण आपण त्या करत नाही, आपण केल्या पाहिजे. कधी कधी आहे ना आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा आरोग्याविषयी असं सांगितलं जातं. तर अशी पण घरं आहेत की त्यांच्या घरामध्ये सतत आहे ना मेडिसिन असतात, म्हणजे सारखा आजार पण असतो, म्हणजे आहे ना अशी काहीतरी बिमारी असते, म्हणजे तिचा इलाजच नसतो. तर ज्यावेळेस आपले रिपोर्टसुद्धा नॉर्मल असतात आणि आपला आजार पण काय, आपल्या बिमारी काय तेच जर कळत नसेल कोणाला, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ. त्या ग्रंथामधला आपल्याला दररोज एक अध्याय वाचायचा आहे. जरी तुम्ही बाराही महिने एक एक अध्याय जरी वाचले कंटिन्यू तरी चालेल, अतिशय उत्तम. तर आपल्या प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपलं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे, आपण सगळं काम केलं पाहिजे, आपलासुद्धा दिवस खूप चांगला गेला पाहिजे, आपल्याला सतत असं पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, आपल्यामध्ये निगेटिव्हिटी नको काही यायला. तर आपल्याला ज्यावेळेस असं वाटतं ना, तर तुम्हाला सांगते त्यावेळेस तुम्हाला ही जी सेवा आहे तुम्हाला सांगितली तर ती तुम्हाला चालू करायची आहे. मला सुद्धा माहीत नसेल तर हा असा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. हा ग्रंथ तुम्हाला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल आणि हा ग्रंथ जास्त काही महाग नाही आहे, हा फक्त आहे ना बेचाळीस रुपयाला आहे. तर हा आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामधला आहे. तर तुम्हाला असा आणायचा आहे आणि तुम्हाला दररोज नित्यनेमाने दररोज याचा एक एक अध्याय पठण करायचा आहे. तर ज्यावेळेस आपण नित्यसेवा करतो आपल्या स्वामी महाराजांची त्यावेळेसच तुम्हाला एक एक अध्यायाचे पठण करायचे आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा आपल्या घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला असा आणायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे ना, याच्यामध्ये जर आपण अध्याय वाचले ना तर ते खूप एक चांगलं काम करत असते. तर आपल्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल किंवा आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती सगळं ते दूर करते आणि पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होत असतं. आणि ज्यावेळेस आहे ना आपण दुर्गा सप्तशती ग्रंथ हा पठण करतो, अध्याय त्याचे पठण करतो, तर त्यावेळेस बघा आपल्यामध्ये सुद्धा आहे ना अशी एक चांगली व्हायब्रेशन येत असते. तर आपण कधी असं म्हणतो ना की ज्या परमेश्वराची मी सेवा करते किंवा मी साधना करते, तर आपण ज्या परमेश्वराची सेवा करतो कोणत्या भावनेने करतो, कोणत्या फिलिंग्सने करतो, तर तसं व्हायब्रेशन आपल्यामध्ये होत असतं. तर अशी ही ऊर्जा असते, तर ही आपल्यामध्ये येत असते. ज्यावेळेस आपण कोणतेही बघा मंत्रस्तोत्र आपण ज्यावेळेस पठण करतो, कोणती आपण सेवा करतो, त्यावेळेस आपल्यामध्ये आपल्याला सेवा झाल्याच्या नंतर इतकं चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं आपल्याला, खूप असं आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं. तर आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. तर बघा तुमचा जर समजा दिवसभर पूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह गेला आहे, तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह आहात, तुमच्यामध्ये काही निगेटिव्हिटी नाही आहे. तर समजा आहे ना, एखादी व्यक्ती तुमच्याकडे जर आली, म्हणजे तुमची मैत्रीण असो किंवा कोणी असो, तर ज्यावेळेस आपल्याकडे एखादी व्यक्ती येते, जर ती पॉझिटिव्ह असेल तर तिच्यामुळं आपणसुद्धा पॉझिटिव्ह होतो. आणि ज्यावेळेस एखादी व्यक्ती जर तुमच्याकडे जर काहीतरी अशी निगेटिव्ह भावनेने आली, म्हणजे समजा तुमच्याकडे येऊन जर रडली किंवा असं काहीतरी तिचं म्हणजे निगेटिव्ह काही सगळं काही जे काही आहे तर ते मांडलं, तर नंतर तुमच्यामध्ये सुद्धा आहे ना म्हणजे तसंच होणार फील तुम्हाला, तुमच्यामध्ये सुद्धा पूर्ण निगेटिव्हिटी येणार आणि तुमच्यामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी होती तर ती सगळी दूर होणार आणि पूर्ण निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये सुद्धा येणार, म्हणजे तुमचासुद्धा मूड पूर्णपणे चेंज होणार, पूर्ण खराब होणार. तर याच प्रकारे ना अध्यात्मसुद्धा आहे. तर आपण ज्यावेळेस सेवा करतो, कोणतीही आपल्या देवतांची सेवा करतो, तर त्यावेळेस आपल्यामधली जी काही निगेटिव्हिटी असते तर ती दूर होते आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी येत असते, म्हणजे निगेटिव्हिटी कट होते पूर्णपणे. तर हे याचं कारण असतं. तर म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथ, तर या ग्रंथाचा आपल्याला अध्याय वाचायचा आहे दररोज. सकाळी तुम्ही वाचू शकता किंवा संध्याकाळी वाचा, म्हणजे तुमच्या वेळेनुसार. आणि बघा सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही एक एक अध्याय पठण कराल दुर्गा सप्तशती ग्रंथाचे, तर त्यावेळेस बघा नियम काहीच पाळायचे नाही. ज्यावेळेस आपण दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचं पारायण करतो त्यावेळेस संपूर्ण आपल्याला अटी सहित सगळं काही आपल्याला नियम पाळावे लागतात. पण ज्यावेळेस आपण दररोज एक एक अध्याय पठण करू तर त्यावेळेस तुम्हाला बघा काही नियम पाळायची गरज नाही. फक्त मांसाहार तुम्ही वर्ज्य करायचा आहे. सेवा करताना तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला खायचं असेल तर त्या दिवशी या ग्रंथाला तुम्ही हात लावायचा नाही अजिबात, एवढं लक्षात ठेवा फक्त. या ग्रंथाचं दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण कधी करतो तर फक्त नवरात्रीमध्ये बस, बाकी इतर वेळेस आपण करतो का? नाही करत. पण तुम्हाला सांगते, जर तुम्ही एक एक अध्याय जर हा पठण केला तर नक्कीच आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा होणार आहे. हा अध्याय पठण करायला सुरुवात कराल तर बघा हळूहळू तुमच्यामध्ये सुद्धा एक बदल होईल. तुमच्यामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये जर असेल तर ती सुद्धा दूर होईल आणि तुमच्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी येईल. आता सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण आहे ना दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करतो ना, तर सर्वात शेवटी आपल्याला काय पठण करावं लागतं तर सिद्ध कुजिका स्तोत्रम आपल्याला हे पठण करावं लागतं, तर ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपण जोपर्यंत आहे ना सिद्ध कुजिका स्तोत्रम हे पठण करत नाही तोपर्यंत आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायणाचं फळ भेटत नाही. तर हे याचं कारण आहे. सिद्ध कुजिका स्तोत्रम आहे ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा बघा असं दिलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण आहे ना सिद्ध कुजिका स्तोत्रम पठण करतो ना, तर त्यावेळेस सुद्धा बघा आपल्यामध्ये आहे ना म्हणजे असं एक दुर्गा मातेसारखंच एक अशी ऊर्जा आपल्यामध्ये संचार होते. कधी आपल्याला राग येतो, कधी आपली चिडचिड होते, पण बघा हळूहळूच आहे ना ते सगळं आपलं निघून जातं. तर सुरुवातीला आहे ना तुम्हाला थोडी थोडी चिडचिड होईल, थोडा राग येईल तुम्हाला, पण हळूहळू काय होईल तर तुमच्या स्वभावामध्ये पूर्ण बदल होईल. तुमचा जो काही राग आहे, जी काही चिडचिड आहे तर ती पूर्ण निघून जाईल.
तर त्यामुळं आपल्याला सिद्ध कुजिका स्तोत्रमसुद्धा पठण करायचं आहे. तर तुम्हाला जर शक्य नसलं दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचा एक एक अध्याय वाचायला जमलं नाही तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं, तर फक्त सिद्ध कुजिका स्तोत्रम हे पठण करा. दोन मिनटं लागतात, काही वेळ लागत नाही जास्त. आता सिद्ध कुजिका स्तोत्रम तुम्हाला कुठं भेटेल तर बघा, आपल्या नित्यसेवेची पोथी असते. आता जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत आहे आपल्या नित्यसेवेची पोथी, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ही नित्यसेवेची पोथी आहे, तर याच्यामध्ये असं दिलेलं आहे सिद्ध कुजिका स्तोत्रम. बघा, हे इथून स्टार्ट होतं आहे आणि तुम्हाला सांगते इथे संपते. हे पूर्ण आहे आणि हे इथे संपते, म्हणजे इत इतकं छोटं आहे. तर तुम्ही चेक करा, तुमच्याकडे जर पोथी असेल तर. तुमच्याकडे जर नसेल ही पोथी नित्यसेवेची तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करा, गुगलला तुम्हाला भेटून जाईल. आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे ते म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ आणि सिद्ध कुजिका स्तोत्रम, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता जे सेवेकरी करतात ना दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचा अध्याय पठण करतात किंवा सिद्ध कुजिका स्तोत्रम नित्यसेवेमध्ये पठण करतात तर त्यांनासुद्धा एक चांगला अनुभव आलेला असतो. तर तुम्हालासुद्धा येईल. जर तुम्ही कधी केली नसेल सेवा तर करायला सुरुवात करा. तर आता ही सेवा तुम्हाला कधी सुरुवात करायची आहे तर तुम्ही मंगळवारी करू शकता, कारण मंगळवार आपल्या कुलदेवीचा वार असतो, त्यामुळे तुम्हाला मंगळवारी ही सेवा सुरू करायची आहे. आणि जरी तुम्हाला मंगळवारी शक्य झालं नाही तर तुम्ही बुधवारीसुद्धा सेवा करू शकता. म्हणजे बुधवारी पौर्णिमा आहे म्हणून सांगते तुम्हाला, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करायचा नक्की प्रयत्न करा. बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. आणि आता सर्वात महत्त्वाचं, ही जी सेवा आहे तर ही मासिक धर्मामध्ये करता येणार नाही. चार पाच दिवस जे असतात ते स्किप करायचे आणि परत कंटिन्यू पुढं चालू ठेवायचं, असं तुम्हाला करायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला कशी सेवा करायची आहे, तर नक्की तुम्ही आवर्जून करा. तर आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.